नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मैत्री, विश्वास आणि आर्थिक व्यवहारांची गुंतागुंत गुन्हेगारी वळणाला लागण्याची धक्कादायक घटना नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात उघडकीस आली आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून मोठा नफा मिळवूनही अधिक पैशांच्या हव्यासापोटी एका तरुणाने चक्क मित्राच्या वडिलांचे अपहरण केल्याचा प्रकार समोर आला आहे. सुदैवाने अपहरण व्यक्तीची सुखरूप सुटका करण्यात आली असून संशयित आरोपी चेतन अशोक देशमुख, राहणार ध्रुवनगर, गंगापूर रोड याच्या अटकेसाठी गंगापूर पोलिसांचे पथक रवाने झाले आहे. या प्रकरणी तेजस सुरेश चांदवडकर, वय पंचवीस, राहणार शिवशक्ती त्र्यंबक राजानगर, गंगापूर रोड यांनी तक्रार दाखल केली आहे. तेजस हा शेअर ट्रेडिंग व्यवसायात कार्यरत असून त्याच्या अनुभवावर विश्वास ठेवून चेतन देशमुख याने ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांची गुंतवणूक केली होती. काही महिन्यातच तेजसने एक कोटी एक्केचाळीस लाख तीस हजार रुपये परत केले, म्हणजे सुमारे तीस लाख तीस हजार रुपयांचा नफा चेतनला मिळाला. मात्र एवढ्यावर समाधान न मानता चेतनने आणखी ऐंशी लाख रुपयांची मागणी केली. तेजसने नकार दिल्यानंतर दोघांमध्ये वाद वाढत गेला. फिर्यादीनुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान चेतनने तेजसला धमकावत त्याची आठ लाख रुपये किमतीची महिंद्रा थार गाडी जबरदस्तीने ताब्यात घेतली, तसेच ऐंशी लाख रुपयांची खंडणी मागितली. किडनी विक आणि पैसे दे अशी धमकी. ऐंशी लाख रुपयांची खंडणी देण्यास नकार दिल्यानंतर चेतनने तेजसला किडनी विक आणि पैसे दे अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. त्यानंतर अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास तेजसचे वडील सुरेश राजाराम चांदवडकर यांना बिटको येथील इंडियन ओव्हरसीज बँकेजवळ गाठून कारमध्ये बसवत त्यांचे अपहरण करण्यात आले व त्यांना छत्रपती संभाजीनगर रोडकडे नेण्यात आले. तेथेही त्यांच्याकडे ऐंशी लाख रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी तत्काळ कारवाई करत अपहरण व्यक्तीची सुखरूप सुटका केली असून आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.